देवेन्द्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिराढोन गावातील गावकऱ्यांचे महादेवाला आरती करून साकडे. देवेन्द्र फडणवीस यांना मुख्यमंत्री तर तुळजापूर भाजपाचे आमदार राणा पाटील यांना मंत्रिपद मिळावं यासाठी शिराढोन गावातील गावकऱ्यांनी ढोणेश्वर मंदिरात आरती करत महादेवाला साकडे घातले आहे. राज्याचा विकास करण्यासाठी देवेन्द्र फडणवीस तर धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी राणा पाटील मंत्री हवेत या भावना यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त करत महादेवाची आरती केली आहे.
काय सांगाल तुम्ही? महाआरती केली आहे, काय केली, काय सांगाल?
येत्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र सरकार बहुमतानं महायुतीचं सरकार आलेलं आहे. गेल्या दोन हजार नऊपासून या धाराशिव जिल्ह्याचा भूमिपुत्र मंत्री झालेला नाही आजपर्यंत. दोन हजार नऊपासून मंत्री झाला नसल्यामुळं आत्ता महायुतीच्या सरकारमध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील या जिल्ह्याचे नेते प्रचंड अशा बहुमताने निवडून आलेले आहेत. यामुळं जिल्ह्याचा जो काही विकास करायचा आहे, जो काही अनुशेष भर भरून काढायचा आहे, यासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना मंत्री करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब मंत्री होते, त्यांच्या काळात जी काय हरित क्रांती घडलेली आहे, त्यानंतर दोन हजार नऊ पासून या जिल्ह्याला कुठलंही मंत्रिपद भेटलेलं नाही. यामुळं धाराशिव जिल्ह्याला राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्री व पालकमंत्रीपद भेटावं यासाठी शिराढोणवासी यांच्या वतीनं आम्ही हे महाआरतीचं आयोजन केलेलं आहे.
अ, नमस्कार, मी सुरेश रंगनाथ महाजन, राहणार शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवचा आहे. आज आमच्या शिराढोणमध्ये ग्रामदैवत ढोणेश्वर भगवंताच्या चरणी आज आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टी व सहपक्षांच्या माध्यमातून महाआरती केलेली आहे. त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की गेली तीन टर्म झालं आपले माननीय राणादादा पाटील अ, यांना मंत्री क पद भेटावं आणि ह्या धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा ह्या दृष्टीनं आम्ही आज महाआरती केली. त्याचप्रमाणे तीन टर्म झालेले आहेत. माननीय देवेन्द्र फडणवीस साहेब या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचा, सर्व घटकाचा, शेवटच्या घटकापस्तोर जो न्याय द्यायचं काम करत आहेत, योजना द्यायचं काम करत आहेत, असं कोणतंही ठेवलेलं नाही की प्रत्येक घरामध्ये त्यांच्या माध्यमातून योजना द्यायचं काम करत आहेत. हिंदू धर्मरक्षक आहेत, सर्वांचं ते काम करतात. म्हणून आमची इच्छा आहे की या तिसऱ्या टर्मला सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मुख्यमंत्रीपद मिळावं आणि ह्या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास त्यांनी करावा अशी आम्हाला ह्या अ, ग्रामदैवत ढोणेश्वर भगवती आम्ही चरणी के अ, प्रार्थना केलेली आहे आणि आज महाआरती केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.